माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्यांचं मध्यंतरी नाव जरा बदल्याचं राजकारण करतात, बदल्या म्हणजे बदल्या सरकारी नाही, बदला घेण्याचं राजकारण करतात, ते पुसून निघेल अशी अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवायला हरकत नाही. त्यामुळे त्यांच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये जी काही एक भूमिका जनतेमध्ये होती ती पुसून निघेल आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून ते छाप पाडतील अशी सध्या अपेक्षा ठेवायला हरकत नाही.
इतकं प्रचंड बहुमत मिळून सुद्धा मुख्यमंत्री ठरवायला आणि सरकार स्थापन करायला 8-8, 10-10 दिवस लागत आहेत, बहुमत असताना सुद्धा. इतकं बहुमत आहे, मग भाजपकडे आहे, त्यांच्या मित्र पक्षांकडे आहे, पण मुख्यमंत्री ठरवण्यासाठी त्यांना बैठकावर बैठका घ्याव्या लागतात. पण आता जर मुख्यमंत्री कोणी ठरला असेल तर आम्ही त्याचे स्वागत करू, राज्याचा मुख्यमंत्री.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.